नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पाच एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओच्या टमाटे मार्केटला. खूप दिवसांनी आर टी ओला आलोय आणि कुठले शेतकरी?
ये बा शेट आला हो.
कळवण.
आज हो.
कळवणचे. कोणती व्हरायटी?
ही आता आम्ही दिला
यांनी हजार जाळ्या घेतल्या आज हे गिऱ्हाईकात.
अथर्व. एक मिनिट, एक मिनिट. अथर्व. आणि काय भाव मागू आहे?
ही दीडशे रुपये.
आधी लवकर चांगली मार्केट होती वाटतं ना? घुगे साहेब,
एकशे सत्तर ऐंशी.
एकशे सत्तर ऐंशी मागितला होता, यांनी दिला नाही.
तुम्हीच?
हे आम्ही दुसऱ्याचा मित्राला माझ्या आम्ही खाली.
एकशे सत्तर ऐंशी मागितला होता ना.
अच्छा अच्छा. आता नंतर काय झालं मग?
हा, आता मग नंतर मार्केट ते झालं होतं, स्टार्टला मार्केट होतं काल ऐंशी नव्वदच होतं, आज एकशे सत्तर
आता मागू राहिले दीडशे रुपये.
हा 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 हा.
ऐंशी झालं होतं.
सुरुवातीला एकशे ऐंशी नव्वद मागितला होता.
कालही होतो ना मी एकशे सत्तर ऐंशी आज झालं.
अच्छा अच्छा अच्छा. काय वाटतं, एकदा बाजार वाढते का नाही पुढे म- मागणी?
काल पण पंधरा एक दिवसात तर मार्केट वाढायला पाहिजे.
आता हे लय दिवसापासून चाललंय बा,
एप्रिल एप्रिल एंडिंगच्या नंतर मार्केट शंभर टक्के वाढेल.
लागवडी जास्त आहे हो आमच्या कळवण पट्ट्यामध्ये, लागवडी जास्त आहे.
लय दिवसापासून. म्हणजे सुरू होणार आहे का सुरू होणार आहे?
हो, या ना इकडे.
एक मार्च ते पंधरा एप्रिल फुल लागवड आहे, मोकार लागवड आहे.
हो बादशाह भाऊ इकडे.
म्हणजे पुढेही बाजार कमीच राहतील असा अंदाज आहे का?
ते पुढचं काय होतं तिने सांगतात आणि यावर्षी कसं आहे, पाऊस पडत असल्यामुळे टेम्परेचर नाही ना, असं पंधरा पंधरा दिवस पाऊस टेम्परेचर राहत गेलं तर सेटिंगला प्रॉब्लेम येत नाही.
हा, ठीक आहे. हा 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 हा.
मालाची आवक किती होईल?
आवक म्हणजे आता सध्या चालू प्लॉट कमी आहे आमच्याकडे.
हम्म.
त्यांचं म्हणणं आहे पुढे अजून लागवडी जास्त आहे.
हा, पंधरा मार्च नंतर लागवड वाढलेली आहे आमच्याकडं, पंधरा एप्रिल पर्यंत लागवड फुल राहणार कळवण पट्ट्यामध्ये.
म्हणजे मागच्या वर्षीचा जो दोन हजार रुपयाचा बेल्ट होता तो जास्तच आहे.
हा हा ते मागच्या वर्षाचं टार्गेट ठेवून लोक काम करत आहे यावर्षी.
पंधरा एक दिवसात मार्केट वाढेल असा अंदाज आहे शंभर टक्के.
मधल्या काळात थोडंफार वाढले पाहिजे,
हा, आणि
हम्म.
खूप दिवसाची मंदी.
सलग तीन वर्षापासून मार्केट असल्यामुळे लोक काय करताय,
एप्रिलच्या नंतर.
हा हा,
कळवणवाल्यांच्या टप्प्यावर म्हणजे करून टार्गेट करून बरोबर काम करत आहे.
असं असं असं.
त्या शक्यतोवर त्याच पिरियडमध्ये लागवड करण्याचा प्रयत्न राहतो लोकांचा.
हा, आता शेतकऱ्याला दुसरा काही पर्यायच नाही ना, काहीतरी अंदाज बांधूनच चालेल.
हम्म आता इकडं गोटी साईडला इकडं तिकडं कसं राहायचं यांचे.
नाही, तिकडच्या तांबट्या आता संपत आल्या, मोठी साईड संपत आला.
हा, तरी पण थोडं थोडं लागवड करत राहतो असं या टप्प्यात भाव राहतो त्याच्यामुळे.
हा ना, का- नाही नाही, त्यांना पावसाळ्यात चान्सच नसतो बिचाऱ्यांना, पाऊस खूप असतो, त्यामुळे ते उन्हाळ्यात करीत राहते.
हम्म
पण मग अं, तुमचा जो टाइम आहे ना तेव्हा बाजार असतेच जवळजवळ.
हम्म
पण तरी मागच्या वर्षी तुमचाही बी फसला होता, तुमची थोडी लेट बाजार होते.
राहायला पाहिजे. अहो हे आता तुमच्या युट्यूबर आहे ना, डॉक्टर किसान झाले, खुशाल सोनवणे, हे असे देताना अंदाज मार्केट दोन हजार रुपये होईल, असं होईल, त्याच्यामुळे काय होय, नाही नाही तुम्ही नाही दिला हो, हे बाकीचे, तर मग त्याच्यात काय होतं, लोक आहे ना थोडं हे होऊन जातात.
हा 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 हा. नाही, पुढचा अंदाज तर मी अजून दिला नाही कधी. आजचं जे आहे ते आहेच असं. हा. हम्म.
आणि हे दोन दिवस आबूट आलं ना, याने मालही गोळा होऊन आला.
हा, खरी
थोडे पिकून आले.
हो बरोबर आहे का?
बात आहे. हा,
या आपट्यामुळं माल गोळा होऊन आला का?
हा, बरोबर. तर ठीक
बघू आता.
हा, आपट्यामुळं.
आहे शेतकरी बांधवांनो, बाकीच्या बघू, दोन तीन शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ.
हा.
तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जे मित्र नाही आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हो राजा भाऊ नमस्कार.
अस्सी झाली का वक्कल आहे, अस्सी झाली का?
बोला काय म्हणते?
हा, मागत आहे ना
काय मागत आहे?
काय शंभर रुपये ऐंशी
दीडशे रुपये,
हा
रुपये चाललंय.
दीडशे रुपये चांगले माल, एक सत्तर रुपये आज.
हा हा.
एकशे सत्तर ऐंशी रुपये.
हा, कितना बचेगा वो बोलना, माल लेने को वो हिसाब से.
कालच्या पेक्षा जरा बरी आहे ना?
काल लईच वाईट परिस्थिती होती, पावसाचं वातावरण होतं त्याच्यामुळे.
हा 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 हा
आज बाजार चांगले आहे. एक दोन व्यापारी बी माल भरू राहिले त्याच्या.
कोणती व्हरायटी?
दहा सत्तावन्न अजून माल आहे.
हा.
नवीन मालाला चांगले बाजार आहे.
अथर्व ते हेच अथर्व आणि विरांग चालू असेल ना?
अथर्व, विरान. एकशे दीडशे एक सत्तर रुपये विरान, अथर्व चांगले माल विकू राहिले. कचरट माल शेतकऱ्यांनी तोडायला लावा.
ओके ओके कचरा ठीक आहे तोडायचे अशा लाल नको.
कचरट मालिक तो लाल माल टेम्परेचरमुळे तोडू नका.
म्हणजे लाल होऊनच देऊ नका.
हा.
ठीक आहे, चला येऊ का माऊली?
हॅलो.
धन्यवाद.
चालेल चालेल.
हा.